तर आज आहे रविवार बघा आणि भरपूर दिवस झालं मुलांना कुठंच नेलं नाही, ह्यांनी पण नाही नेलं. आणि आज मी चालले पोरांना बाहेर घेऊन ह्या ताईंसंग. तर ह्या ताई पण दुपारपासून इथंच आहे. आम्ही बसलो, फोटोही काढलं आणि मी साडी घातली होती. म्हणलं चला टाइमपास म्हणून रील्स बनवा. ह्यांनी मला बनवायला लावली, मी नुसतं फोटोच काढलं होतं. म्हणलं बनवा. मी 3 वेळा केली, परत आले बघा. नकोच म्हणत होते पण ह्यांनी मला धाडस करून बनवायला लावली, बळच बनवली. तर म्हणलं आता हा हा तुम्हीच काढले की कॅमेरा तुम्हीच धरला होता.
छान आली रील्स. छान आली रील्स. मस्त आली.
तर म्हणलं आता कपडे बदलून बघा जावा मुलांना घेऊन गार्डनला फिरायला. तर हे पण आहे जानू ना का गौरी, कुठलंच नाही धडराव, ध्यानात राहत नाही.
इशू. <laughs> जानू नाही आणि गौरी नाही, इशू आहे का ना?
इशू हा. आणि
इकडे बघ गौरी.
इकडं हे कोण गौरी, जानू बाहेर आहे.
आणि ती मधली जानू.
हा हा इथं आली वे, हे बाहेर होती ना खेळत होती.
हो का, इथंच आहे जानू.
तर इकडं चाललाय ह्यांचा मेकअप, मस्तपैकी मेकअप चाललाय ह्यांचा. मी पण आता ड्रेस घालते आणि जातो मुलांना घेऊन. ह्यांनी म्हणलं डायरेक्ट कुलूप लावायच्या टायमाला मला फोन कर निघाल्यावर, आधी तासभर करू नको. पण ह्यांनी आता बाहेर गेलं ते यायला उशीर होईल तसा पण, तरी एकदा फोन करा म्हणलं. मस्त अशा बांगड्या हे घातल्या होत्या संक्रांतीला पण ह्याच बांगड्या घालणार आहे, फक्त साडी वेगळी घालणार आहे. गळ्यातलं नव्हतं घातलं, एवढंच एक घातलं होतं साधं सिंपल. आणि हे खरेदी केलेलं सामानातलं कानातलं, सामानातलं कानातलं बरोबर आहे. फटाफटा भरल्यामुळे कळालं नाही. ताईंची चॉईस आहे बघा, ही एक काढलं होतं दुसरं एक काढलं होतं. तर सगळ्या साड्यांवरती मॅचिंग होतंय. तर चला आम्ही जातो आता मुलांना घेऊन फिरायला. परत उद्यापासून शाळा चालू झाली.
हा.
आवर. तर आलो बघा चलत चलत, लय लांब आहे बाबा चलायचं, मला वाटलं जवळच आहे. एक आहे हे एक पाय टाक की इथं काकाला. हा काकाला बस म्हणलं तर बसायला नको तुला, चलायची तर हाऊस, बाकीची पुढे गेली. जायला अर्धा तास यायला अर्धा तास. मला वाटलं जवळच आहे, ह्या ताई म्हणलं लांब आहे चलत जायला. आता म्हणलं कसं व्हायचं लेकरांनी खेळायचं किती, 5 वाजल्या. हाय तर का जेव्हा खाली पडले तेव्हा काकाला बसली, इतक्या वेळा नाही बसले बस म्हणलं तरी. कंटाळ्या ह्या पण बसल्या खाली. आला काय कंटाळा चलून माऊला म्हणा.
तशी विसरून जावं तुला ना माझ्या गुलाबात.
होय का खरंच काय. तर आलो बघा इथं गार्डन मध्ये पोहोचलो. दुर्गा इथून तिथून चलत आली, काकाला बसत नव्हती, चप्पल तुटली, परत चप्पलीला पिन बसवली, चालली सगळ्या रस्त्याने लेकरं. मला वाटलं असं थोडं जवळ, पण मुलांच्या मागं मागं चालायचं म्हणलं उशीर लागतोय चालायला, 20-30 मिनिटं लागतात तिथं यायला. किती मिनिटात आलं?
20 मिनिटं.
20 मिनिटात आलं तरी पोरं कना कना चालली बघा पटापटा लागली इकडं खेळायला. रुमालच त्यांना घरात घावला नाही यायच्या टायमाला, तसला गोळा करून फेकायचा होता खेळायला. म्हणलं खेळा लंगडी शिवना पाणी काहीतरी खेळा म्हणलं.
काय नाही.
भारी वाटतंय पण हा ह्या टायमाला.
मस्त.
मी नव्हते आले ह्याच्या आधी कधी. मला वाटलं ते चौकात नाही का रस्त्याच्या कडेला झोकन ते.
मला व्हिडिओ मध्ये
म्हणलं तिथं 5 मिनिटं तर लागतात हा.
कोका हाय. मला बी नाही.
काय खेळायचं?
आम्ही विषकामृत खेळणार.
शिवना पाणी खेळायचं आता सगळ्यांनी.
खेळा मग, खेळा, मस्त आहे इथं. काय चप्पल पायात नसली तरी काय अडचण नाही, भारी वाटतंय पायाला टोचन तसं.
चल चल, तुला घ्यायचं?
त्याची लय गर्दी होती काम.
आता इथं चाललंय कोको कोको म्हणजे झोका. तिला नादवली होती झोका खेळायला देते. खेळाय बघायची रस्त्याने तसल्या दगडांवर उड्या मारत होते. कोकच नाही इथं बाबू, आपण रस्त्याला जाताना खेळू हा कोका.
जाताना खेळ झोका, जाताना खेळ.
झोका म्हणा येत नाही कोका. दुर्गा सगळीकडे झोका थोडकते, हिला काही तर कुठं खेळाय खेळणं घावाना झालंय. कोका काकाच करते, लागले खेळाय. दुर्गा दीदीला शिवायला जा, पकडायला पळ. दुर्गा दीदीला पकडायला जा. नाही इथं झोका, इथं झोका खेळायला काय नाही. ओम कुठं गेला?
ठीक आहे.
लय भारी वाटतं झाड ते. तिकडं तर आंब्याची बाग आहे खाली.
अहो इथं आता काम चालू आहे ना, त्याच्यामुळं माणूस येत नाही, नाही तर इतकं माणूस आहे ना इथं रोज कंटिन्यू सकाळ दुपार संध्याकाळ माणूस.
हा ना, तुम्ही येता ना रोज इथं येत होता ना?
जर रविवारचं पोरींना सुट्टी असल्या.
इकडं मुलं मुली खेळतात, बायका पण आहेत बघा.
जवळ आहे ना आपल्याला, आपल्याला जवळ आहे चालत येणं.
जवळ आहे.
व्यायामासाठी ही मस्त आहे रोड.
असं घरनं आणतात सायकली खेळाय, भारी वाटतं. आपल्याला माहित असतं तर छोट्या गाड्या आणल्या असत्या की पोरांना त्यासल्या एवढ्या एवढ्या छोट्या.
नक्षत्रा झालं. हा, कशा आणल्या असत्या डोक्यावर बसून. हा ती नाही आपलं फुटबॉल हे बॉल हे खेळायला आणायचं इकडं.
जा की खेळ. बॉल चेंडू होता पण पोरांनी सगळं मोडून तोडून टाकलं. तिकडं आंब्याची बाग लय भारी भारी वाटतं, फोटो लय छान निघतात.
व्हिडिओ काढा यायचं.
काय करते एकटीच काय माहिती. तिनं आता नेमका कॅमेरा चालू करायच्या टायमाला बघितलं. तोंडात नाही ना काय घालत. ती रुसली झाका नाही म्हणून झाका झाकाच करते. 6 वाजल्या तरी पोरांचं काय खेळून व्हायना. घरी निघाल्या तरी फुलं तोडतात, कुठं काय करतात. दुर्गा यायना आणि ओम यायना. ओम तर काहीच ऐकना, फुलं दे फुलं देच करतोय. ह्या दुर्गा तर बळच उचलून घ्यावं लागतंय, काकाला बसाना आणि काहीच करा नाही.
मम्मी
घरी यायलाच नको म्हणतात. आम्ही आता राधूची रील्स लय भारी बनवली, एका एका झाडापाशी चलत. <laughs>
मी केली डिलीट.
किती ग इडे, किती छान आलते. खेळून खेळून पाय दुखायला लागलं उड्या मारून. राधू
मी त्याची सगळी मोडली.
होय काय? हो आमा, मला म्हणलं माझं लय डोकं दुखतंय, भिली मी जेवण करताना.
त्याला मोड.
म्हणलं हाणामारी करून लागलं बिगलं काय डोक्यात काय माहिती. 2 दिवस झालं रातच्याला तापतंय, डोकं दुखतंय ह्याचं. पहिल्यांदाच म्हणत असं बाय कळतंय तसं पोरगं डोकं दुखतंय मम्मी म्हणून. लयच पाय दुखतात काय होय ओम?
त्याची मी सगळी
एकामेकाची पाठ तोडवत्यात, एकामेकाची बोट मोडत्यात. दुर्गा माव झोपली. आले फिरून चांगले तासभर गार्डनमध्ये. खेळायचं तर काय नव्हतं, पण असं झाडाला ह्याला फुलांना खेळत होते. तर चला, जेवणही झाली, आता झोपायचंय. मग असे आल्या आल्या चहापाणी केलं त्या ताईंना पण, आणि ह्यांनी आल्यानंतर मंडईत गेलो माळवं आणाय. आता हे सकाळ ठेवते, लय मोठं माळवं आणलंय. आता सकाळ चांगलं धुवून नीटनाटकं करून ठेवायचं. भरपूर खाली पण काय काय आहे, भाजीपाला आहे, पोरांना खायला फळं सगळं आणलंय. आता नीट काय ठेवणार नाही सकाळ. आता झोपायचं, शाळा आहे उद्या मुलांची. 10:45 झाल्या. बघितलं का ह्यांचं कसं चाललंय? ऐकत नाही, बोटच मोडत बसल्या झोपायचं नावाने शून्य. ए बास कर, तसं केलं ना दुमतीत पण झालेले बोट दुखतात अचानक बरं का. आता 10:45 झालं तरी झोपायचा तपास नाही ह्यांचा. कधी झोपायचंय? ओमची शाळा असते उशिरा, मग राधूची असते ना सकाळनं लवकर. तर उठून उरकावं लागतंय बघा सगळं.
मम्मी, इकडे ये ना.
हं?
हे माझं बोट बघ कसं आहे.
काय झालं?
हे.
दुर्गा माऊ तर झोपली आहे.
असं पाहिजे ना, असं.
चला, ह्यांच्याबरोबर जाऊन माळव पण आणलं भरपूर एकदाच बघा. माळव नव्हतं लय दिवस झालं. तर चला, तुमची जेवणही झाले असत्या, कोणाकोणाची एक एक झोप झाली असं. आमचं तर अजून कशातच काय नाही, आम्ही पण झोपतो. सगळ्यांना गुड नाईट. गुड नाईट कर. हां. ओम, गुड नाईट म्हण.
Good night.
काय?
Good night.
Good night. <laughs> काय म्हणतो? बाय.
काली. आता काली, हा हा.
काय चाललंय मगापासनं? हा गुतलं यस करती आणि खाली पडलं आयु करती. लय भारी खेळती. जवळजवळ 5-10 मिनिटं झाले तिथंच खेळती.
आणि खाली पडलेलं म्हणते आणि उचललं म्हणते, आता आता.
आपल्या लक्षातच आलं नाही का व्हिडिओ घ्यावं. लय भारी बोलत होते. आता आता करते. टाका. अयो दुर्गा, काय केलं? आता तिला वाटतं मी खवळत. काय केलं दुर्गा? भर सगळं ते. देव बापा उचल. येतंय का भरायला? राधू आले शाळेत ना, जेवण करते आता. आता वरच्या घरी जायचंय बघा. 12:30 वाजून गेल्या. तर आता धुणं भांडे झाले, स्वयंपाक झाला, चपात्या केल्या, भाजी केली, भाकरी केल्या, पालकाची भाजी केली, अजून मेथीची भाजी आहे. आता कांदा हे चिराय जायचंय.
चला आता सगळं काम तर झालंय आवरून, फक्त फरशी पुसायची. आल्यानंतर तिकडनं फरशी पुसताय, मसाला करायचा आहे. पण ह्यांनी म्हणलं आजच्या दिवस सामान नीटनाटकं करा, कांदा कापा, लसूण सोलून ठेवा वाळवून, उद्या सकाळनं मसाल्याचं सामान भाजून उद्या कुटूया म्हणलं. म्हणजे मसाला एकदम छान पण होतोय आणि बारीक पण कुटून येतोय कांदा वाळलेला असला तर. राजूला म्हणलं पटकन जेवण करून घे, जायचंय आपल्याला. पालकाची भाजी तर केली मी, आता केली पालकाची भाजी. सकाळी सगळ्यांचं जेवण हे झालं, नाश्ता झाला, सगळे शाळेत गेली दोघं जण हे आणि ह्यांनी पण बाहेर गेलते. म्हणजे अजून पण बाहेरच आहेत, दिवसभर बाहेरच असतात हं. पण थोडंसं खाऊन जावं म्हणते. खाऊस तर सुद्धा ह्यांनी 2 मिनटं सुद्धा नीट खात नाहीत, जेवण करत नाहीत बघा. एका मिनिटात नुसते अर्धी भाकर खात्यात आणि जातात. मला म्हणतात दुपारनं येतो, येत पण नाहीत, कधीतरी येतात.
दिवसातून फक्त दोनदा जेवते, ती पण किती दिवसातून दोनदा जेवतात, फक्त एकच चपाती खातात.
आता काय माहित कधी येतात. आता म्हणलं आवरावून जावा वरच्या घरी, कांदा कापाय.
होय.
हा.
अगं ते म्हणतात की एक मी काढलं, दुसरं गुंतवलं, ते पण काढलं.
पडलं म्हणजे सारखं पडतंय आणि नेम धरला म्हणजे कशी टाळ वाजवते, गुतलं गुतलं म्हणजे सगळंच गुततंय. नेम धरून हे करते, टाकते. धर. भांडी घासून झाल्यात बघा आणि आता विणे घालते आणि जाते वरच्या घरी. राधू, तुला ट्युशनला कधी जायचं? तुला सोडवाय आधी 1 वाजता. मग तुला ट्युशनला सोडवते आणि मग मी तिकडला तिकडं जाते.
वरच्या घरी येऊ.
हा, वरच्याच घरी आहे. बघू, काकीच्या फोनवर फोन करेल. झालं लवकर तर येईल मी इकडंच मग. चला, बाय.
हा.